चापसी मेडिकलला आग, हजारोंचे नुकसान, किरायदाराबरोबर जागा मालक परेशान, महानगरपालिका देत आहे जीर्ण इमारतीचे भान. लातूर प्रतिनिधी. शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या गंजगोलाई या ठिकाणी चापसी सन्स मेडिकल या दुकानाला आग लागून हजारोंचे नुकसान झाले. किरायदार चापसी हे औषधे जळाल्याने परेशान झाले आहेत, तर जागा मालक लातूर महानगरपालिका शतक पूर्ण झालेली जुनी इमारत पाडण्याची भीतीने परेशान आहेत. आज दिनांक तेरा सप्टेंबर रोजी मुख्य बाजारपेठ गंजगोलाई गल्ली क्रमांक एक येथील चापसी सन्स मेडिकलला बारा सप्टेंबर ते तेरा सप्टेंबरच्या मध्यरात्री आग लागून या आगीत हजारोंचे नुकसान झाले असल्याचे सांगितले जात आहे. तर मागील अनेक वर्षापासून या दुकानात ठाण मांडून बसलेले चापसी दुकान सोडायला तयार नसल्यामुळे जागा मालक परेशान आहेत. जीर्ण इमारत पाडण्यासाठी महानगरपालिकेचे वारंवार नोटिसा येत आहेत. या नोटिसांच्या या नोटिसांची अंमलबजावणी न केल्यामुळे महानगरपालिकेच्या कारवाईसाठी जागा मालक राजकुमार नरसिंह बनगर पाटील मोठ्या अडचणीत सापडले असल्याचे लातूर नेता न्यूजशी बोलताना सांगितले आहे. काय झालंय गंजगोलाई या ठिकाणी आपल्या मेडिकलला आग लागल्याचं समजतंय,
एक साडेसातच्या जवळपास तिथे समोर जे शेजारी कोंडेकर जी राहतात, कोंडेकर यांनी मला साडेसातच्या सव्वा सातच्या जवळपास फोन केला होता घरी. धूर धूर चालू आहे असं त्यांना समज आली त्यांना. मी आणि माझा भाऊ लगेच ते येऊन पाईप जे आहे का बोरचं पाईप चालू करून मी स्वतः मी आणि माझा भाऊ वरी चढून आणि काही बाजूचे एक दोन तीन पब्लिक सोबत होते, आम्हाला माल सरकवायला मदत केली. थोडं चालू केलं आम्ही पाईपचं, पण ते वरून जे गाळा जे पडलेलं आहे आग अग्नीचं ते एकदम अंगावरती चालू झालं येणं आमच्या. आणि एक वीस पंचवीस मिनिटानंतर फायर ब्रिगेड पण आली.
काय झालंय, काय घटना आहे नेमकं या ठिकाणी आग लागल्याचं समजतं आपल्या दुकानाला?
हा हे बिल्डिंग स्वतः मी मालक म्हणजे वारसाने मालक आहे राजकुमार नरसिंग बनगर पाटील. ह्या बिल्डिंगचा बऱ्याच काळापासून जीर्णावस्था झालेली आहे. महापालिकेनं सुद्धा मला पाच पन्नास वेळेस नोटीस दिलेली आहे. मी त्यांना म्हणलं बाबा की बाबा जागा खाली करा, ही बिल्डिंग नादुरुस्त झालेली आहे, महापालिकेची नोटीस येत आहे, तरी त्यांनी जागा सोडायला तयार नाहीत किंवा खाली करायला तयार नाही. बस गोलाई तयार झाले किंवा त्यावेळेसचं बांधकाम आहे, काय तर शंभर दो दीडशे वर्ष आता आजोबाच्या काळात बांधलेली आहे, त्यावेळेस नेमकं मला सांगता येणार नाही, पण हे जो गोलाई निर्मिती झाली तेव्हा तेव्हाचंही बाल बांधकाम आहे. आता ही बिल्डिंग तर खराब झालेली आहे, कधीही कोणाच्याही जीविताला धोका होऊ शकतो. त्या ही बिल्डिंग पाडण्यात यावी किंवा ह्या बिल्डिंगला बा जमीनदोस्त करावं असं माझी इच्छा आहे.
गंजगोलाई भागामध्ये एक नंबर गल्लीमध्ये चापसी मेडिकल जे आता स्थित आहे ते त्या त्या ठिकाणी आग लागली होती आणि ही बिल्डिंग बऱ्यापैकी जीर्ण झाल्याची स्थिती आहे. आपण यावर काय कारवाई केली का किंवा करणार आहेत का?
आज सकाळी सव्वा आठच्या दरम्यान गंजगोलाई भागामध्ये मेडिकल दुकानाला आग लागल्याची घटना आम्हाला रिपोर्ट झाली होती आणि तत्काळ त्या ठिकाणी अग्निशमन दल पोहोचून ती आग आटोक्यात आणण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी कोणतीही जीवितहानी वगैरे झालेली नाही. तथापि जर सदरील इमारत जी आहे ती धोकादायक परिस्थितीमध्ये असेल आणि त्यांना जर महापालिकेच्या वतीने नोटीस दिली असतील तर आम्ही सक्त त्या ठिकाणी कारवाई करण्याची क्षेत्रीय अधिकाऱ्यांना निर्देश देत आहोत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.